You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
ahmednagar महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईनवर केलेल्या अतिक्रमणाबाबत तक्रार दिल्याचा राग आल्याने मुकुंदनगर येथील रिजवान बेग, राजू बेग, रऊफ बेग, हमजा बेग यांनी शिवीगाळ करत मारहाण करण्याची धमकी दिली असल्याची तक्रार फिर्यादी आयशा रियाज शेख यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिली आहे. दिलेल्या फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की मी आणि माझे पती रियाज मुख्तार शेख, भाया इम्रान शेख, जाव अमरीन शेख, सासू सासरे आणि आमची मुले असे एकत्रित राहण्यास आहोत. आमच्या घराच्या पाठीमागे रिजवान बेग हे त्यांच्या कुटुंबासह राहण्यास आहेत. रिजवान बेग याने आमच्या घराच्या पाठीमागून गेलेल्या महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईनवर कोणालाही न विचारता, कसलीही परवानगी न घेता पत्र्याचे पार्टिशन केले. त्यामुळे माझे पती रियाज शेख आणि इम्रान शेख यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे तक्रार केली. आज दुपारच्या सुमारास मी आणि माझी जाव असे आम्ही आमच्या घराच्या मागील बाजूस धुणे धुवत असताना आमच्या घराच्या पाठीमागे राहणारे रिजवान बेग, राजू बेग, रऊफ बेग, हमजा बेग यांनी माझ्या पतीने आयुक्तांकडे तक्रार केल्याचा राग आल्याने मला आणि माझ्या जावेला शिवीगाळ करून तुमच्या घरातील माणसांना मारहाण करू त्यांना सोडणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. महापालिका आणि पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.